मला निवडणुकीला उभं केलं होतं आणि कालच 26 तारखेला निवडणुकीचं तिथं मी मतदान घेऊन आता अण्णाच्या प्रचारासाठी आलेलो आहे. मी आपल्याला हात जोडून एवढीच विनंती करतो की मी सांगली जिल्ह्यातला नाही किंवा पश्चिम महाराष्ट्रातला नाही, मी मराठवाड्यातून आलेला आहे. पण तुमच्या या सांगली जिल्ह्यामध्ये आणि जत विधानसभेचं नेतृत्व प्रकाश अण्णा शेंडगे हे राष्ट्रीय लेवलला आता करायलेले आहेत, राज्याच्याच नाही तर देशाचं नेतृत्व करायलेले आहे. आणि दिल्लीमध्ये सुद्धा ओबीसीच्या या 65% जे काही आपण ओबीसी आहे त्यामध्ये मग आमचा धनगर समाज बांधव असतील, या ठिकाणचे माळी समाज असेल, लिंगायत समाज असेल, वडर समाज असेल, कोळी असतील, साळी असतील, तेली असतील, या सर्व समाजाला घेऊन जाण्याचं, सोबतच या ठिकाणचा जे काही ओबीसी समाज आहे, मग बौद्ध समाज असतील, मुस्लिम बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, का या ठिकाणचा प्रत्येक जे काही दबलेला घटक असेल यांना न्याय देण्याचं काम आता प्रकाश अण्णा शेंडगे या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये करत आहेत. म्हणून या गावातल्या, उमदी गावातल्या सर्वच मी या ठिकाणच्या मतदार बांधवांना हात जोडून विनंती करतो की आपण 7 तारखेला ज्यावेळेस आपल्या शाळेवर आपण मतदान करण्यासाठी सकाळी जासाल, सगळ्यांनी सकाळी उठा आणि मतदान करा. आणि मतदान करताना एकच पहा की ऑटो रिक्षा हे जे काही अण्णांचं बटन आहे, हे ऑटो रिक्षा म्हणजे आपल्या या ठिकाणच्या जे काही दुष्काळग्रस्त पाण्याचा पिण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी शेतीचा प्रश्न असेल, इथल्या बेरोजगारांना काम देण्याचा प्रश्न असेल, इथल्या पोरांना शिक्षण देण्याचा प्रश्न असेल, का आमच्या शेतीच्या मालाला भाव देण्यासाठी हा ऑटो रिक्षा आपल्याला दिल्लीला पाठवायचा आहे. सर्वसामान्यांचा ऑटो रिक्षा आहे. या ठिकाणचा धनगर बांधव असतील, या ठिकाणी धनगर बांधव कोणी असतील तर कृपया हात वर करा. कोणी धनगर आहेत का या ठिकाणी? धनगर बांधवांना माझी विनंती आहे, हात वर करा. धनगर बांधवांना आपल्या मागच्या 75 वर्षामध्ये घटनेमध्ये आमचा या ठिकाणी एसटीच्या आरक्षणाची तरतूद आहे, परंतु या ठिकाणचा कोणताही पक्ष, कोणताही पंतप्रधानांनी आमचा एसटीच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवलेला नाही. आणि त्या दिल्लीमध्ये जोपर्यंत आपला माणूस जाणार नाही तोपर्यंत धनगराचा आरक्षणाचा एसटीचा प्रश्न सुटणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला अण्णाच्या रूपानं ऑटो रिक्षाच्या माध्यमातून दिल्लीला आपल्याला धनगराचा आवाज बुलंद करण्यासाठी पाठवायचा आहे. या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणावर डल्ला मारण्याचं काम आमच्या मराठवाड्यातल्या जालना जिल्ह्यातून चाललेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही मराठवाड्यामध्ये लढाई दिलेला आहे, देत आहोत. पण पश्चिम महाराष्ट्रातल्या पण मला या ठिकाणच्या सगळ्या उमदीच्या पण बांधवांना ओबीसीच्या विनंती आहे की हे ओबीसीचा लढा मजबूत करण्यासाठी या ठिकाणी बौद्ध, आदिवासी, मुस्लिमांना न्याय देण्यासाठी प्रकाश अण्णा शेंडगेला आम्हाला या सांगली लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मतांनी विजयी करा. कारण मी इतिहास वाचतो या सांगलीचा, आतापर्यंत कधी या ठिकाणी ओबीसीचा, या ठिकाणी भटक्या जमातीचा, आदिवासी, मुस्लिम किंवा बौद्धाचा माणूस खासदार झालेला मी कधी ऐकलेला नाही. या ठिकाणी फक्त घराणेशाही चालू आहे. तुमचे मत घेतल्या जातात, त्यांचे कारखाने उभे राहतात, त्यांच्या दूध डेऱ्या उभे राहतात, त्यांचे या ठिकाणी जमीन उभे राहतात.
बाप उभं राहते, पोरग उभं राहते, पुन्हा सून येते, पुन्हा नातू येते आणि बटन दाबायला आमच्या चार चार पिढ्या त्या ठिकाणी चालल्या. आम्ही त्यांचा जयघोष करायलो, आम्ही त्यांच्या सतरंजा उचलायलो, आम्ही त्यांचे झेंडे उचलायलो, आम्ही त्यांच्या पक्षाचं घरोघरी जाऊन बटन दाबायलो, मतदान करायलो. पण आमच्या वाट्याला काय येईल? तर आमच्या वाट्याला गरिबी आहे, बेरोजगारी आहे, महागाई आहे. आमच्या पिढ्याना पिढ्या या ठिकाणी बर्बाद या सांगली जिल्ह्यातल्या या पाटलांनी केलेल्या आहेत. म्हणून आपल्या सर्वांना आवाहन करतो की एकदा आपला माणूस, ओबीसीचा माणूस, धनगराचा माणूस, आदिवासी, बौद्ध, मुस्लिमांचा आवाज बुलंद करणारा, बहुजनांचा आवाज बुलंद करणारा प्रकाश शेंडगे यांनाच आपल्याला दिल्लीला पाठवायचं आणि येत्या 7 तारखेला ऑटो या रिक्षा, ऑटो रिक्षाचंच बटन दाबायचं आणि आपल्या बहुजनांची, ओबीसीची ताकद दाखवायची. एवढीच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
यानंतर
करणार आहे सत्कार.
यानंतर उमदी.